भरला माझी गावचे सरपंच आहेत, आपले आमदार जानकर आहेत, या सगळ्यांना विनंती आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या. जमावबंदीचं रेकॉर्ड, इथं काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड, पोलीस खात्यातून तुमच्या केलेली खटला केस त्याचं रेकॉर्ड, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या. आणि आम्ही या ठिकठिकाणी नेणार नेणार कुठे? महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे, त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ, राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे देऊ, देशाच्या प्रधानमंत्र्याकडे देऊ, देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे सुद्धा देऊ. हे कशासाठी आपण म्हणतो की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखाचं. हे निवडणूक यंत्रणेचा काळ एकदा सोकावला की तुम्हा सगळ्यांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्याच्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला ई व्ही एमनी मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल पाहिजे. आणि त्या ठरावाची प्रत उत्तम आमच्याकडे द्या, ते आमच्याकडे देतील. धैर्यशीलराव आम्ही लोक त्या संबंधी कुठं पोचवायचं त्या ठिकाणी ते पोचतो. हे मी बोललो तर काल मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिला. त्यांनी असं सांगितलं की पवार साहेबांनी हे करणं योग्य नाही. काय चुकीची गोष्ट केली? तुमच्या गावी येणं चुकीचं आहे, तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे. काही पद्धतीच्याबद्दल लोकांच्या मनात शंका आहे, ते शंकेची माहिती घेऊन त्याचं निरीक्षण करण्याच्याबद्दलची काळजी घ्यावी हे चुकीचं आहे. शेवटी लोकशाही कशासाठी? लोकांचे अधिकार काय आहेत आणि ते अधिकार जतन करण्याच्यासाठी काय अडथळे येत असतील तर लोकप्रतिनिधींनी त्याच्या विरुद्ध आवाज उचलला पाहिजे. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही. आम्हाला इथं घडलं, इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निरसन करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्याबद्दलचा गैरविश्वास हा जनतेमध्ये एवढंच आमची भूमिका याच्यामध्ये, याच्यात राजकारण हे यत्किंचित सुद्धा काही करायचं नाही. आणि म्हणून मी सांगतो तसे ठराव करा. आम्ही ही सगळी माहिती राज्य सरकार, केंद्र सरकार, निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ. शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तर मी त्यांना विनंती करेन की तुम्ही स्वतः या गावात या, लोकांचं म्हणणं ऐका, महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांच्या म्हणण्यात तथ्य असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सहकार्य द्या. हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे करायला माझी किंवा उत्तमरावांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही. या गोष्टी आम्ही करायच्या आहेत आणि हे गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आज पार्लमेंट चालू आहे. आता इथून आम्ही पुण्यात जाऊन, मुंबईला जाऊन, पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाचा फुटेल याच्याबद्दलची काळजी घेऊया. मी जानकरांना धन्यवाद देतो. गेले काही दिवस त्यांना झोप नाही. गेले काही दिवस काही झालं तर तो हाच मुद्दा मानतात. मला माहिती नाही रात्री झोपेत ते काय बोलतात, पण माझी खात्री आहे की या प्रश्नाची सोडवणूक झाल्याशिवाय आमचा हा कधी स्वस्थ बसणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्थ बसून देणार नाही. ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मनापासूनचा मी धन्यवाद देतो. मी काय अधिक बोलून विचार करत नाही. इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं की एकदा लोकसभेला मी उभा होतो आणि तुम्ही मला मतं दिली. मी मतं मागायची आलो न मागता तुम्ही मतं दिली. पण माळशिरस तालुक्यामध्ये विजयदादांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मतं त्या काळामध्ये मला मिळाली होती. तर हे गावसुद्धा अपवाद नसणार आणि मग तेव्हा मतं दिली त्याच्या आभार उशिरा करून मी आज या ठिकाणी मानतो. तुम्हा सगळ्यांची रजा घेतो आणि या कामाला आम्ही उत्तर मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही ही खात्री आपल्याला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी हात वरती करायचा आहे.
धन्यवाद साहेब.
शरदचंद्रजी पवार साहेबांचा,
विजय असो.
महिला महिलांनी फक्त वर या, महिला फक्त वर या.
शरदचंद्रजी शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
साहेबांबरोबर आपला फोटो काढायचा आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ईएम हटाव बंदी करता प्रशांत सुधाकर देशमुख सोलापूरचे हे मारकडवाडी या ठिकाणी अमर उपोषणाला आजपासून बसणार आहेत.
महिलांनी फक्त पुढे या, वर या, बाकीचे खाली चला सगळे. महिला या.
तरी पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी द्यावी. प्रशांत सुधाकर देशमुख हे आजपासून सोलापूरचे आहेत, ते आजपासूनच या ठिकाणी अमर उपोषणाला बसणार आहेत.
एक मिनिट सगळ्यांनी शांत राहा. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महिलांनी वरती यायचं आहे. या ठिकाणी मारकडवाडीकरांनी अजून एक नाविन्यपूर्ण उपक्रम केलेला आहे, तो म्हणजे आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी आभार प्रदर्शन ठेवलेलं नाहीये, कारण या कार्यक्रमाला आता सुरुवात झालेली आहे. शेवट आपल्याला ईव्हीएम मशीन थांबवल्यावर या कार्यक्रमाचा आता शेवट होणार आहे. ज्या दिवशी या देशामध्ये बॅलेट पेपर होईल त्या दिवशी शरदचंद्रजी पवार साहेब आता थांबणार आहेत. म्हणून मारकडवाडीकरांनी कोणताही आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत, ईव्हीएम हटाव. सर्वांनी जोरात म्हणायचं आहे, ईव्हीएम हटाव. मारकडवाडीचा आवाज जगामध्ये गेला पाहिजे. भारतात तर पोहोचलायच, पण जगामध्ये आवाज आता पोहोचला पाहिजे. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव,
देश बचाओ, देश बचाओ. महिलांनी इकडे या सर्वांनी खाली. महिलांनी सर्व इकडे या, पुढे उभं राहा महिलांनी सर्वांनी. या सर्वांनी या इकडे.
राजा तुझं जोडलं गेलंय, माझा माझा जोडला गेला.